शांतेः परे देवे शांतिरा. गणपतीला नमस्कार करायचा. विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा गजवेशं माधवं धुंडिं दण्डपाणिं च भैरवां. उजव्या हातामध्ये पाणी सगळ्यांनी. साक्षरंजनमादाय. सगळ्यांनी म्हणायचं, भेंडा ग्रामे जनानां प्रतिनिधी श्रुती स्मृती शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं सर्वेत्र सुखिनः सन्तु इति हेतवे श्री संत सावता महाराज मंदिर निर्माण तथा च पांडुरंग रुक्मिणी मंदिर निर्माण हेतवे भूमिपूजन अहं करिष्ये. सोडून द्यायचं खाली. गुरुजी, त्यांना गंध फुलतं गणपतीला वरून व्हायला. गणानां त्वा गणवर्गो हवामहे प्रियाणां त्वा प्रियवर्गो हवामहे निधीनां त्वा निधिवर्गो हवामहे. वसो मम आहमजानि गर्भदं त्वमजासि गर्भदं. वरुणाची पूजा करायची. इमां मे वरुण शिरुरे हवामध्याज मृणय त्वामवस्युराजगे वरुणाय नमः. गन्धपुष्पैः सम्पूज्य नमस्कार. जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो गन्धपुष्पाभ्यां सम्पूज्य.
काढून थांबून थोडं.
नाही नाही, राहू दे.
नारळ घ्यायचंय. की जय. सद्गुरु किसनगिरी बाबा की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
सद्गुरु संत सावता महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. संत नागे महाराज की जय.
अजून घ्या, अजून दे, अजून दे रे.
पुढे घ्या.
या कुदळ घ्या, कुदळ घ्या, या कुदळ घ्या.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.
चला घ्या कुदळ. ते चौधरी महाराज तिकडं, भाऊसाहेब, ते चौधरी महाराज माग, हे इकडे इकडे माग. नंतर उचलते बस. हा हा, आता कुदळ घ्या भाऊसाहेब, राहिलेले बाकीचे कुदळ घ्या, आता कुदळ घ्या, ते बाजूला करा.
पुढे घ्या, पुढे घ्या. विषवराजा विषवस्या भुवनस्य धर्तरे त्रिदेवेन्यच्छा त्रिदेवे जग्रोहा त्रिदेवेम्मा हिग्रोसे स्योना परिदेवीनो भवान् क्षोरा निवेशणे क्षाणा शरम्मसपुरतः यस्या कुवर्मोग्रहे हस्तमगले वरदया त्वां तस्मै देवा आदि.
आता फोटो याच्यात काय येत नाही चांगला.
नमस्ते नमस्ते. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते. भगवान की जय. महाराज.
होऊन कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती आहे. व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचं या आध्यात्मिक व्यासपीठावरती उपस्थित सर्व संत महंतांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत आणि सर्वांच्या.
यानंतर आदरणीय श्री हरिभक्ती परायण हजारे महाराज यांचं संत पूजन या ठिकाणी होत आहे. आणि सन्माननीय अजितदादा रसाळ यांना विनंती आहे, हा सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. सन्माननीय अजितदादा रसाळ आणि सन्माननीय गणेशराव गव्हाणे पाटील. यानंतर आदरणीय श्री हरिभक्ती परायण गुरुवर्य आपल्या नागेबाबा देवस्थानचे गुरुवर्य अंकुशजी महाराज कादे यांचं संत पूजन सन्माननीय पंढरीनाथ फुलारी आणि सन्माननीय सरपंच नामदेवराव निकम पाटील यांनी करावं अशी विनंती. यानंतर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय डॉक्टर सन्माननीय इंजिनियर नयनजी फुलारी साहेब आणि सन्माननीय कुंड साहेब, सन्माननीय अशोकदादा मिसाळ यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय सरपंच नामदेवराव निकम साहेब यांचा प्रदीपजी फुलारींना विनंती आहे, उपसरपंचाचा सन्मान आपण या ठिकाणी करायचा. दिगंबर महाराज चौधरी यांचा आपण सन्मान करायचा आहे. करावं.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दिगंबर महाराज चौधरी.
सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता, ज्ञानदेव नामदेव सावता, सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता, नामदेव सावता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका. सावता सावता ज्ञानदेव.
नामदेव सावता, ज्ञानदेव नामदेव सावता, सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता, नामदेव सावता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
संत शिरोमणी सावता वंशज गुरुवर्य हरिभक्तपरायण रमेश महाराजांच्या या उपस्थितीमध्ये हा आजचा कार्यक्रम. आज आपलं सर्वांचं श्रद्धात असलेलं नेवासा येथील माऊलींचं तीर्थक्षेत्र आणि या देवस्थानचे प्रमुख मठाधिपती गुरुवर्य हरिभक्तपरायण वेदांताचार्य देवीदास महाराज, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज, हरिभक्तपरायण मुंगसे महाराज आणि हरिभक्तपरायण अंकुश महाराज यांच्या या उपस्थितीमध्ये आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय विठ्ठलरावजी लंघे पाटील, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित सन्माननीय काशीनाथ अण्णा, तुकारामजी, गणेश भाऊ, त्याचप्रमाणे अशोकदादा, दत्तूभाऊ, नागेबाबा देवस्थानचे अध्यक्ष शिवाजीराव, उपस्थित सरपंच, उपस्थित सर्वच ग्रामस्थ बंधूंनो, आमच्या माता भगिनी, सर्व सावता महाराज भक्तमंडळ, नागेबाबा भक्तमंडळ, श्रीराम भक्तमंडळ, उपस्थित सर्व मित्र पत्रकार बांधव, एकादशीच्या पर्वावरती हा आजचा हा कार्यक्रम आणि त्या अनुषंगाने आपल्याला संत श्रेष्ठ शिरोमणी सावता महाराजांच्या या आपल्या या भक्तीतनं त्यांनी ज्यामध्ये परमेश्वर पाहिला, पांडुरंग पाहिला, ते कांदामुळा भाजी आणि त्या त्या कर्मातनं त्यांनी त्यांचं पांडुरंगाची भक्ती अशी केली की भगवान पांडुरंग त्यांच्या भेटीसाठी आले. आणि आज या मंदिराचा हा शुभारंभ या आपल्या पंचक्रोशीमध्ये होत असताना खूप चांगला हा एक योग आहे, क्षण आहे. महाराजांना या निमित्ताने आवर्जून या परिसरात पंचक्रोशीमध्ये संत श्रेष्ठ नागेबाबांचं देवस्थान असेल, दक्षिणमुखी हनुमान मंदिर असेल, या सर्व भक्त परिवाराच्या माध्यमातून या युवकांनी आणि सर्व भक्तांनी पुढाकार घेऊन या पंचक्रोशीमध्ये एक आध्यात्मिक कार्य खूप मोठं केलेलं आहे. आणि त्यातनंच आज नागेबाबांचं मंदिर असेल, संत नागेबाबा मंदिर असेल, दक्षिणमुखी हनुमान मंदिर असेल, किंवा कालच महाराजांनी आमचं देवगाव येथील हनुमंतरायाचं जे मंदिर या ठिकाणी उभं राहिलं आणि त्या दिवशीच त्यांनी देवगावच्या मंदिराची छोटीशी प्रवृत्ती आणि मंदिर हे सावता महाराजांच्या रूपाने भेंड्यामध्ये होत असलेलंही त्यांनी त्या दिवशी सांगितल्यानंतर आनंद झाला. या मंदिराच्या कार्यामध्ये सरपंच नामदेवराव आणि तुम्ही सांगितलेलं निश्चितच सर्वांचं मोठं त्यात योगदान आहे, होणार आहे. मी देखील माझ्या वतीने जी माझ्यावरची जबाबदारी भक्तमंडळ देतील त्याप्रमाणे मी पूर्ण करेल. आणि आज या कार्यक्रमासाठी आम्हाला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आज हा योग घडून आणला, त्याबद्दल सर्व भक्तमंडळाचे आणि विशेष करून फुलोरी परिवाराचे की या ठिकाणी त्यांनी ही भूमिदान केले. या भूमिदानातनं हे सर्व या ठिकाणी वैभव उभा राहणार आहे आणि ही दिव्यता, मंगलता आणि रम्यता या मंदिराच्या रूपाने या परिसरामध्ये आपल्याला संत श्रेष्ठ सावता महाराजांचं, भगवान पांडुरंगाचं या ठिकाणी दर्शन घडून देणार आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. जय हरी रामकृष्ण.
यांच्या वतीनं आज या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराजांच्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी होत आहे. या सोहळ्याला या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे या नेवासा भागाचे आमदार विठ्ठल भाऊ लगे पाटील आणि या मंचावर आमचे आज ज्यांच्या आमच्या उपस्थित संपन्न झाला असे वेदाचार्य देवीदास महाराज, नेवासा मंदिराचे विश्वस्त, या उपस्थित आमचे हजारे महाराज असतील, आमचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे असतील, नवनाथ महाराज असतील, सर्वच उपस्थित तुम्हा सर्वांना आज मी कर्मयोगी संत सावता महाराजांचा आशीर्वाद देतो तुम्हा सर्वांना. आणि या सोहळ्याला उपस्थित समोर बसलेले या भागाचे समाज बांधव, सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या माता भगिनी असतील, तुम्हा सर्वांना मी कर्मयोगी संत ज्यांनी अरण्य या ठिकाणी पूर्वी अरण्य होतं त्या ठिकाणी सावता महाराजांनी आपल्या कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, त्या संत सावता महाराजांच्या कांदा मुळा भाजीत त्या पंढरीची राजानी त्या भगवंतानी त्यांच्यासोबत खुरपायचं काम करावं असे त्यागी संत शिरोमणी सावता महाराजांचा आशीर्वाद, भगवंताचा आशीर्वाद मी तुम्हा सर्वांना देतो. तुम्हा सर्वांच्या परिवारात सुख शांती समाधानी राहो अशी मी संत सावता महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आज त्यांनी ही जागा दान केली संत सावता महाराजांच्या मंदिराला, असे आमचे संदीप भाऊ फुलारे, त्यांचा सर्व परिवार, जावळे परिवार, तुम्हा सर्वांनाही संत सावता महाराज नक्की तुमच्या परिवारात आशीर्वाद देतील, तुमच्या हातून त्यांची सेवा घडो. आणि या ठिकाणी मी संत शिरोमणी सावता महाराजांचे 16वे वंशज. मी गेले 25 वर्षे झालं पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं कार्य, त्यांचा विचार, त्यांचा आशीर्वाद. तुमचा भाग माझा जुना आहे तसा. आणि लगे पाटील आम्ही 2 वेळा सोबत आलो, बाळासाहेब माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे आम्ही 2-3 वेळा सोबत आलो. या भागात फिरत असताना पूर्ण महाराष्ट्रात संत सावता महाराजांचं मंदिर व्हावं त्या गावात, त्या गावातल्या लोकांनी, समाज बांधवांनी त्या ठिकाणी त्यांची सेवा करावी यासाठी मी फिरत असताना महाराष्ट्र आपली संतांची भूमी, या महाराष्ट्राच्या भूमीत आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, आमचे ज्ञानी राजा ज्ञानेश्वर महाराज असतील, आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, आमचे संत नामदेव महाराज असतील, या सर्व संतांनी महाराष्ट्राला विचार दिले. त्यात आमचे कर्मयोगी संत ज्यांनी कर्मात भक्ती केली आणि पंढरीच्या राजाला आपलंसं केलं, असे संत शिरोमणी सावता महाराजांचं गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पुणे सोलापूर हवेला त्यांचं अरण्य होतं पूर्वी, त्या ठिकाणी आज आरण झालं. आणि सावता महाराज त्या मळ्यात भक्ती करायचे. लहानपणापासून भगवंताची भक्ती, मळ्यात कांदा मुळा भाजी, माझा भगवंत कांद्यात मुळ्यात म्हणून अहोरात्र त्या मळ्यात भक्ती करायचे. आणि भगवंतांचं त्यांचं नातं फार मोठं होतं भक्तीचं. सावता महाराजांची पूर्वीची पिढी पंढरीची वारी करत होते, पण संत सावता महाराज कर्मालाच भक्ती मानून त्या मळ्यातच भक्ती करायचे. असे कर्मयोगी संत सावता महाराज यांचे भक्तीचं कार्य या महाराष्ट्रात पोचावं म्हणून मी तुमच्यापर्यंत आज आलो. आणि या ठिकाणी संत सावता महाराजांचं भव्य असं मंदिर उभा राहत आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी या मंदिराला दान द्यावं. तुम्हाला नक्की सावता महाराज घरात आशीर्वाद देतील. या ठिकाणी आमचाही समाज बांधव आहे, नक्की या ठिकाणी फुलारे साहेब तुम्हाला या ठिकाणी सर्व देणगी आणून देतील. सावता महाराज त्यांच्या मनात घालतील आणि मंदिर नक्की या ठिकाणी भव्य असं उभा राहील अशी संत सावता महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि संत सावता महाराज हे सर्व संतातील शिरोमणी संत सावता महाराज, भगवंताचे लाडके भक्त संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज. संत नामदेव महाराज त्या भगवंताला एके दिवशी बोलून गेले, भगवंता मी तुमचा मोठा भक्त. आणि त्यावेळेस पांडुरंगांनी पंढरपूर सोडलं आणि संत सावता महाराजांच्या मळ्यात आले. जगाचा मालक त्यांच्या मळ्यात आले आणि सावता महाराजांचं खुरपायचं काम चालू होतं. मुखातून विठ्ठल विठ्ठल असं भजन चालू होतं. आणि त्या जगाच्या मालकाने हाक मारली, सावता मला पहिला जागा आता. सावता महाराज म्हणाले, या मळ्यातला पहा. भगवंत बोलून गेले, माझ्या मागे चोर लागले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज हे चोर लागले होते. आणि सावता महाराजांच्या हातात खुरपं होतं. अशी जगातली पहिली शक्ती हनुमानाने आपली छाती फाडून राम सीतेला दावलं, तसं सावता महाराजांनी खुरप्यानं आपलं हृदय फाडलं. हृदय बंदी खाना केला, हात विठ्ठल कोंडीला. आणि सावता महाराजांच्या हृदयात भगवंत अंगठेवढं रूप धारण करून लपले. आणि त्या पंढरपूरमध्ये त्यांचे लाडके भक्त ज्यांनी देवाला दूध पाजलं, ज्यांनी जेवाय लावले, असे संत नामदेव महाराज भगवंताला ओळखू शकले नाही. त्या ठिकाणी ज्ञानांच्या राजा ज्ञानेश्वर महाराजांना त्या बुक्क्याचा वास आला आणि संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पंढरपुरावरून ते आरणमध्ये आले आणि संत सावता महाराजांचं खुरपायचं काम चालू होतं. मुखातून विठ्ठल विठ्ठल असं भजन चालू होतं आणि भगवंत आज त्यांच्या हृदयामध्ये लपले होते. आणि त्या ठिकाणी दिंडी आली, त्यांना संत नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी भरपूर शोध घेतला, परत नामदेव महाराज ओळखू शकले नाहीत. ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर महाराजांना त्या हृदयातून आलेली पितांबरी दिसली आणि त्या ठिकाणी संत नामदेव महाराजांचा गर्वहरण झाला आणि त्या नामदेव महाराजांनी त्या कुळाचा उद्धार केला. धन्य ते आरण रत्नाची खान, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाची आगर, घेतील अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला जाता त्रिलोक्यांचा. नामा म्हणे त्यांचा जन्म सफळ झाला, वंश उद्धरिला माळ्यांचा. संत तर सर्व समाजाचा असतो, पण ज्यांनी या कुळात जन्म घेतला या कुळाचा अभिमान आपल्याला पाहिजे, त्या समाजाचं प्रेम पाहिजे. आपण महाराजांचं मंदिर उभा करत असताना सर्व समाज आपल्या पाठीमागे येणार आहे, पण आपण समाजाचं कार्य केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी संत नामदेव महाराजांचा गर्वहरण होऊन त्यांनी अभंग घेतला आणि त्याच ठिकाणी संत सावता महाराजांनी समाधी घेण्याचा योग आला. या महाराष्ट्रातून आषाढी वारीला सर्व संतांच्या पालख्या त्या पंढरीच्या राजाला भेटायला जातात, पण संत शिरोमणी सावता महाराज कर्मयोगी होते. आज त्यांच्या समाधीला 729 वर्ष झाले. त्यांच्या समाधीच्या दिवशी पंढरपुरावरनं पालखी घेऊन भगवंत त्या दोघांची भेट होती. आजी दोघांची शक्ती भक्ती मिलन होतं त्या ठिकाणी दोघांचा आज. आणि त्या ठिकाणी सावता महाराजांनी समाधी घेण्याचा योग आणला आणि त्यांच्या मळ्यातच संत शिरोमणी सावता महाराज योगी होते. त्या काळात त्यांनी डोळ्याच्या अश्रूतून लोक त्यांनी नीट केली, पण त्या ठिकाणी संत सावता महाराज समाधीला बसले आणि जगाचा मालक त्यांच्या समाधीला आले आणि डोक्यावर हात ठेवला. अशी संजीवनी जिवंत समाधी आज त्यांच्या समाधीला महाराष्ट्रातून लाखो भक्त त्या ठिकाणी येतात, आशीर्वाद घेतात. परत सर्वांना आशीर्वाद देतो. परत मंदिर लवकर उभा झालं की मी या ठिकाणी येईल, आमचे देवीदास महाराज येतील. परत सर्वांना आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय सावता.